मराठी हिंदी भाषेच्या वादात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर भाजपचे झारखंडचे खासदार निशिकांत दुबे यांनी थेट महाराष्ट्रविरोधी वादग्रस्त वक्तव्य करत प्रचंड वादाला तोंड फोडलं आहे. महाराष्ट्र आमच्या पैशांवर जगतो आणि दादागिरी करतो, अशा शब्दात त्यांनी महाराष्ट्राचा अपमान केला असून राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. दुबे यांनी म्हटलं, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असली तरी टाटा, बिर्ला, रिलायन्स यांचे खरे मूळ राज्यात नाहीत. त्यांनी इकडे फक्त कर भरला तरी युनिट्स नाहीत. महाराष्ट्रात ना खाणी ना मोठे उद्योग, तुम्ही कोणाचा कर भरता, असा महाराष्ट्रविरोधी रोख घेतला. हे विधान केवळ आकड्यांची चूक नाही, तर महाराष्ट्राच्या मेहनतीची, त्याच्या औद्योगिक योगदानाची आणि अभिमानाची थट्टा आहे. या विधानामुळे महाराष्ट्रातील सर्वच पक्ष, नेते आणि सामान्य नागरिक भडकले आहेत. भाजप खासदार निशिकांत दुबे यांचं हे विधान फक्त एक भाषावाद नाही, तर संविधानात्मक एकात्मतेला सुरुंग लावणारी मानसिकता आहे. महाराष्ट्र देशाला कर संपत्ती, कुशल मनुष्यबळ, तंत्रज्ञान आणि औद्योगिक विकास देतो, तो कोणाच्याही दानावर जगत नाही. मुंबई देशाचा आर्थिक कणा आहे आणि त्याचा अपमान म्हणजे संपूर्ण देशाच्या प्रगतीचा अपमान आहे. या विधानाचा सर्वपक्षीय निषेध होणे गरजेचे आहे. फक्त महाराष्ट्रच नव्हे, तर एकात्म भारतासाठी देखील ही विचारसरणी धोकादायक आहे.